नमस्कार. लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं होतं की 8 दिवसात आम्ही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा करणार आहोत. अर्थात त्या लाडक्या बहिणींसाठी ही आनंदाची बातमी. ही बातमी ऐकल्याच्यानंतर तुमच्या चेहऱ्यावर हसू नक्कीच मात्र येणार आहे. मित्र महिलांनो, चॅनलवरती जर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो निधी आहे तो निधी आज महिला व बालविकास विभागाकडे 3490 कोटी रुपये जमा करण्यात आलेला आहे. आणि आजपासून ठीक दुपारी 2 वाजल्यापासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे हे महिलांच्या खात्यामध्ये, बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे आणि हे पैसे लवकरच सर्व महिलांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. आजपासून ते 28 फेब्रुवारीपर्यंत सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे हे जमा होणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिला अपात्र झाल्या आहेत त्यांना आजपासून पैसे मिळणार नाहीत, पण ज्या महिला पात्र आहेत त्या महिलांच्या बँक खात्यामध्ये आज मेसेज यायला सुरुवात होईल की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयाची रक्कम त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आजपासून 21 फेब्रुवारी 2025पासून ते 28 फेब्रुवारी 2025पर्यंत सर्व महिलांच्या खात्यावरती 1500 रुपये जमा झाल्याचा मेसेज नक्कीच येईल. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनललाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.